तर मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट 2025 आणि आम्ही चाललेलो आहे मराठी शाळेत, आमच्या जुन्या शाळेमध्ये, जी 7वीपर्यंत होती आणि आता 8वीपर्यंत झालेली आहे. तर आम्ही तिथं कार्यक्रमाला चाललो आहे. झेंडावंदनचा कार्यक्रम आहे. काय हा हा करतो?
हा ना, कार्यक्रम आहे ना झेंडा.
हा, तर तिथं चाललोय. तर पुढे बघाच तुम्ही, कंटिन्यू राहा.
कंटिन्यू राहा आता.
स्वातंत्र्य दिवस आहे आणि आज तारीख आहे 15 ऑगस्ट 2025. तर आमच्यासोबत जोडून राहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा आमच्या, जेणेकरून तुम्हाला चांगला मार्गदर्शन भेटेल आमच्याकडून.
शिका आणि मोठे व्हा.
शिका आणि मोठे व्हा. चला.
आदर्श आणि सुसंस्कृत असा आपला भारत देश आणि या भारत देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी आपल्या संत ज्ञानेश्वर प्राथमिक शाळेच्या वतीने प्रथमतः शब्द सुमनांनी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. आपणा सर्वांनाच माहित आहे की 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या पारतंत्र्यातून मुक्त झाला. हे स्वातंत्र्य काही सहजासहजी मिळालेलं नाही, त्यासाठी अनेक नेत्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे आणि त्यांचं स्मरण करणे, त्यांना अभिवादन करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणूनच हा तिरंगा ध्वज लहरत ठेवून आपण या स्वातंत्र्याचा गौरव दरवर्षी साजरा करत असतो आणि म्हणूनच आज सुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेलो आहोत. मागील वर्षापासून या ठिकाणी आपणा सर्वांना माहित आहे की एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ ध्वजा गीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होंगे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
हाथ नीचे, एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार होंगे.
आप सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक बधाई.
आमचा खजिनदार सगळ्यात लेट माणूस.
15 अगस्त भारत देश के गौरव, सौभाग्य व सम्मान का दिवस है.
खजिनदार बघा हा साहिल मारुती भोईर,
यह हमारा राष्ट्रीय पर्व है.
फुल तोंड सोडलेलं आहे.
यह हमारा राष्ट्रीय पर्व है.
रात्रभर 3 वाजता झोपलाय.
15 अगस्त 1947 को हमारा भारत देश ब्रिटिश शासन से मुक्त हुआ.
ग्रँड एंट्री, फुल सगळ्यांमध्ये ग्रँड एंट्री.
तब से सभी भारतवासी इस दिन को स्वतंत्रता दिवस के रूप में धूमधाम से व हर्षोल्लास के साथ मनाते हैं.
झेंडा फडकल्यावर आलेला आहे हा
भारत देश को आज़ाद करने के लिए बहुत से क्रांतिकारी सेनानियों ने अपना बलिदान दिया है, जैसे महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, मंगल पांडे, लोकमान्य तिलक, सुभाष चंद्र बोस, ऐसे सैकड़ों.
साहिल मारुती भोईरची ग्रँड एंट्री 200 लोकांमध्ये. काय
माझे गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
दुसरी जी पोरगी आहे गाईज.
आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. या दिवशी आपण सर्वजण झेंडा वंदन करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
अत्यंत सुंदर असं या चिमुकलीचं भाषण आपण या ठिकाणी ऐकलं.
या ठिकाणी कुणाल बोरसे, आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी कुणाल बोरसे व उमेश भोईर यांचा BACKPACK BUDDIES नावाचा ग्रुप आहे आणि त्यांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वह्या उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांचंही शाळेच्या वतीने सहर्ष आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आहेत, त्या या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो.
आपला 15 ऑगस्टच्या निमित्त आपण सर्व पोरांना वह्या, पट्टी, पेन्सिल, शॉर्पनर वाटप करत आहोत. आणि इथं बघा खाली सगळं सामान आणून ठेवलं.
सरांचं मार्गदर्शन आहे आमचं.
गाईज, इथं आपल्या BACKPACK ग्रुपच्या तर्फे आपला वाटप चालू आहे. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवू आता.
ही आमची पोरं. रावण आहे तर दाढीला वाढले गाईज. हे साहिल मारुती भोईर, उमेश मनोहर भोईर.